नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या म्हैस बाजारामध्ये. तर आपण म्हशीच्या किमती सर्व काही जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला म्हशीच्या किमती वगैरे सर्व काही बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठला?
इस्लामपूर.
आपल्या म्हशी आहेत का?
हो, आपल्या इथे.
किती वेळ आहे?
ही दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या हाताच्या आहे का? दाताला कसे आहे?
दाताला सपल्या.
सपल्या काय? पहिल्या रोला किती दिलंय?
पहिला 9 दान चालल्या.
होय, बघू शकता मित्रांनो. किंमत काय सांगितल्या?
तिचे 95.
95. फायनल काय होईल काय?
फायनल 85.
ही पण आपलीच आहे?
ती पण आपली आहे.
किती वेळ हाताची आहे?
तीच बी दुसऱ्या जना.
बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या हाताची आहे. दाताला?
दाताला सपली आहे.
संपल्या का? बघू शकता मित्रांनो, चांगल्या म्हशी आहेत दोन. कुठल्या जातीची म्हणायची?
ती दुगलची आहे.
हा.
ही कर्नाळ मधली आहे.
ही कर्नाळ मधली आहे का? चराव आहे का बाजूला?
चराव.
चरावर आहे.
चराव आहे.
किती पहिल्या रोला किती दिलंय?
पहिला 10 लिटर न चालले.
चालल्या काय? किती सांगितली ती?
तिचं 1.10.
एकदा फायनल काय?
95.
95. 10,000 इकडे तिकडे चालतंय. आपला नंबर सांगा.
9552 108393.
हा. चालतंय, धन्यवाद मामा. नमस्कार.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
हा.
गाव कुठलं?
गाव.
किती वेळाचे आहे?
दुसऱ्यांदा आहे.
बघू शकता मित्रांनो, मोठी म्हस आहे. पहिल्या रोला किती दिले?
पहिल्यावर पिढी 5, 5.5, 5, 5.5.
किती सांगितली ती?
तिचं 1.5 लाख.
होय, द्या घ्यायचं काय शेवट?
मागते ती 1.10, 1.15ला मागते.
होय, दाताला काय शिल्लक आहे?
दाताला साय ते.
काय दाते आहे का? ही पण आपलीच आहे का? ही पण आपलीच आहे?
ही पण आपलीच आहे.
बघू शकताय मित्रांनो. किती सांगितली ती?
85.
किती वेळाचे आहे?
तिसऱ्यांदा आहे.
दुसऱ्याला किती पेळ आहे काय?
4, 4.5.
होय. कुठल्या जातीची म्हणायची?
ही पंढरपुरी म्हणायची.
पंढरपुरी. ही कुठल्या जातीची त्या?
ही मुरा.
बघू शकता मित्रांनो. नंबर सांगा मामा आपला.
9763.
हा.
16.
हा.
8776.
बरोबर. शेतकरी आहे का व्यापारी?
मी व्यापारी.
धन्यवाद. या.
नमस्कार.
गाव कुठला?
Bore bore.
किती वेळ आताचे?
ती चौथ्यांदा आहे आता.
बघू शकता मित्रांनो, आता दुधावर आहे का?
नाही, गाभण यायला आता 4-5 दिवस आल्या.
किती दिवस बाकी आहे अजून?
4-5 दिवस आल्या.
4-5 दिवस. किती सांगितली ती?
हे सांगतोय 75,000 आम्ही.
फायनल काय होतील?
65,000 आले तर द्यायचे.
65,000 द्यायचे.
हो.
बघू शकताय मित्रांनो, चांगली म्हैस आहे. कुठल्या जातीमध्ये मोडते?
हे दुगल क्रॉस आहे.
दुगल क्रॉस.
हो.
चालतंय, आपला नंबर सांगा.
8855018217.
ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ आहे?
हे पहिल्या येताचे आहे.
पहिल्या येताचे आहे का? दुधावर आहे का आता?
15 नाही, यायला झाल्या 8-10 दिवस दम आहे अजून.
हा, पहिला आहे.
पहिला आहे.
किती सांगितली ती?
हे सांगितले 85.
फायनल काय होईल का इकडे तिकडे?
70 पर्यंत.
70 पर्यंत होईल का?
होय.
दाताला काय आहे?
दाताला आता चौशे आहे.
चौशे आहे काय?
हो.
बघू शकता मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे. ही पण आपलीच आहे काय?
हे पण आपलेच आहे.
किती वेळ आताचे?
हे चौथ्या येताचे आहे.
चौथ्या येताचे आहे का?
हे पण पंढरपुरीच आहे.
तिसऱ्याला किती दिलंय?
हे ना 8 लिटर दिले तिसऱ्याला.
8 लिटर दिलंय का? बघू शकता मित्रांनो, चांगली पंढरपुरी म्हैस आहे. ठेप्याला ही कासाला बघू शकता. किती सांगितली ती?
हे जर 70 सांगितले.
होय. काय होईल का फायनल इकडे इकडे?
काय 5-10 हजार इकडे तिकडे.
5-10 हजार इकडे तिकडे. बरं, ठीक आहे. आपण व्यापार आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
आपला नंबर सांगा.
माझा नंबर 8087384289.
बरोबर, ठीक आहे. आपल्याकडे म्हशी मिळते.
मिळतात मिळतात.
चालतंय, धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठलं आपण?
देवराष्ट्र.
देवराष्ट्र. बघू शकता मित्रांनो, देवराष्ट्रात इकडे आले बाजारात. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्या बसले. किती वेळाचे आहे?
हा,
किती वेळाचे मस्त? किती वेळाचे आहे?
तिसरं यात.
दुसऱ्याला किती दिलंय काय?
9 लिटर.
9 लिटर. बघू शकता मित्रांनो, पाठीमागून म्हस, मध्यम बांधायची म्हैस आहे. कितीला सांगितली ती किती?
ही 85 सांगितली.
होय. त्याचं काय फायनल होईल का? कितीपर्यंत होईल?
हा, 65.
कितीपर्यंत फायनल होईल त्यात? 65 आली तर द्याच. बघू शकता मित्रांनो, कुठल्या जातीत मोठं आहे?
ही दुगल जातीची.
चराव आहे का बांधून असत्या?
हा, बांधीव आहे.
ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, चांगली काठोळा. नंबर सांगा की आपला.
हे नंबर सांग.
हा,
9925357523.
ठीक आहे.
हा, नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
कारवे.
कारवे.
हा, तालुका कराड.
किती वेळाचे आहे? किती वेळाचे आहे?
हा हा, दुसरे येताजे.
किती वेळाचे आहे? शेतकरी आहे का व्यापारी आपण?
व्यापारी व्यापारी.
काय पहिल्या रोला किती दिलंय काय?
10 लिटर दिले.
10 लिटर.
मसवडे बाई.
बघू शकता मित्रांनो, माग काय चल. कुठल्या जातीत मोडतोय?
दुगल आहे, दुगल प्युअर.
दुगल आहे काय?
हा, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
10 लिटर दूध आहे.
10 लिटर दुधावर आहे का आता?
आता याला झालेले दुसऱ्यांदा.
होय. बरोबर. किती सांगताय किंमत काय?
सायला ते आहे. तिची एकदा सांग.
काय द्यायचं फायनल होती?
फायनल 90.
90. 90 आली तर द्याच.
हा, तेवढं आलं.
आपला नंबर सांगा.
9359 09 4652.
हा हा, बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, मुर्रामध्ये, मुर्रा क्रॉस मध्ये आहे बघा.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
काय शेनवडी.
शेनोली.
हा.
किती वेळाचे आहे?
तिसरे येतात.
शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
पहिल्या रोला किती दिले?
पहिला रोला 2.5 लिटर देत होती.
हा,
पुन्हा दुसऱ्या येताला 4 लिटर दूध देते.
हो, एका टाइमाला.
हा.
बघू शकता मित्रांनो, किती सांगितली? किती?
75,000.
75,000. फायनल काय होईल काय इकडे?
65,000.
65 ला फायनल. बघू शकता, कुठल्या जातीत येत, कुठल्या जातीत मूर्ती?
पंढरपुरी.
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 बघू शकता मित्रांनो. नंबर सांगा आपला.
नंबर मला पाठ नाही, ह्यातलाच काढून घेतो.
चालतंय, धन्यवाद. नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
गाव आपलं इथलंच कराड.
कराड. किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा.
शेतकरी आहे का व्यापारी?
आपले व्यापारी.
पहिल्या रोला किती दिलंय काय?
पहिल्या तुला 12 लिटर चालल्या.
12 लिटर चालल्या.
5-6 लिटर.
कुठल्या जातीतले आहे काय?
ही प्युअर हरियाणा.
प्युअर हरियाणा.
हा, प्युअर मुरा.
मुर्रामध्ये येते. प्युअर मुर्रा. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचे म्हस आहे. त्यांच्या उंचीला बघू शकताय कुठवर इथं.
हाईट बीट बघा कसे आहे. हॅलो.
बघू शकता मित्रांनो. काय किंमत काय सांगितल्या काही म्हशीची?
तरी 1.40 सांगितलं आपण.
फायनल किती आलं तर द्यायचं?
काय दे कमी जास्त करून.
व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होतील.
हा, कमी जास्त करूया की.
बघू शकता मित्रांनो, माग कासला ठेप्याला म्हस व्यवस्थित आहे. आपला नंबर सांगा.
9766 10 21 96.
हा, बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया.
नमस्कार.
किती वेळ आहे?
दुसऱ्या त्याचे.
दुसऱ्या हाताची.
हा.
बघू शकताय मित्रांनो, किती सांगितली?
55,000.
होय. फायनल काय किती आलं तर द्या?
55ला फायनल.
55 ला फायनलच. बघू शकताय, पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो. ही पण आपलीच आहे का सगळी? आपली जावं.
हो हो हो.
किती वेळ हाताची आहे?
तिसरं.
बघू शकताय मित्रांनो. दुसऱ्याला किती चालली होती?
5-5.
5-5. सर ही कुठल्या जातीत येते म्हणा?
ही साधी गावठी.
चाल. ही पण आपलीच आहे?
हो.
किती वेळाची आहे?
मुर्रा दुसरं.
दुसरं. किती सांगितली ती?
95.
95. बघू शकताय मित्र. हिच?
1.10.
1.10. किती वेळाचे आहे?
तिसरं.
तिसरं. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची 1.10. फायनल काय होईल? 1.10 फायनलच.
95.
हिचं किती वेळाचे आहे?
70. दुसरं.
70,000 सांगताय काय? ठीक आहे. ही किती वेळाची आहे?
दुसरं.
दुसरं. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची म्हैस. किती सांगितली ती?
65.
65,000. बघू शकताय पाठी मागून म्हैस. सर, हे जर शिंगाची रचना बघू शकताय मित्रांनो या म्हशीची. सर, किती वेळाचे आहे?
पहिला रो.
पहिला रो. किती सांगितली ती?
90.
काय द्या घ्यायचं होईल का फायनल?
कमी जास्त.
व्यवहार आल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त करून द्यायची.
ही किती वेळाची आहे?
दुसरं.
किती सांगितली ती?
65.
65,000. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो पाडे. दाताला शिल्लक आहे?
चौशे.
चौशी. ही किती वेळाची आहे?
तिसरं.
तिसरं. बघू शक. दुसऱ्याला किती दिलंय?
5-5.
किती सांगितली ती?
65.
65,000. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस मोठ्या मापाची आहे. कास बघू शकताय म्हशीची या. किती वेळाची आहे बाई?
दुसऱ्या तुझे.
किती सांगितली ती?
2-10.
2-10. दुसऱ्याला किती दिले?
18.
18 लिटर दूध दिलंय. कासाची ठेवण बघू शकताय मित्रांनो. पाठीमाग ठेपेला आता दिल्या काय?
हो.
काय आहे खाली?
रेडी आहे.
रीड आहे मित्रांनो, बघू शकताय. द्या घ्यायचं काय, कितीपर्यंत व्यवहार होईल काय?
1.5.
1.5. ठीक आहे. आपला नंबर सांगा.
9890 342273.
हा. बरोबर, ठीक आहे. व्यापारी आहे का आपण?
या परे.
बरं, ठीक आहे. यांच्याकडे म्हशी मिळतील बघा टॉप क्वालिटीच्या. काय, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.